मित्रांनो नमस्कार, मी SACCHIDANAND PURI, वाहक कळमागार, आपल्याला या व्हिडिओमार्फत विनंती करतोय की दिनांक 17 जानेवारी रोजी आपण मुख्यमंत्री कार्यालय यांना ST कर्मचाऱ्यांच्या 7वा वेतन आयोग तसेच 16 प्रलंबित मागण्यासंदर्भात आणि शिस्त आवेदन पद्धतीतील जाचक अटी रद्द करण्याबद्दल निवेदन दिलेलं होतं. आज 15 दिवसाचा काळ उलटून गेलेला आहे, परंतु राज्य शासनाने आणि ST प्रशासनाने कुठल्याही प्रकारची आणखी दखल घेतलेली नाही आपल्या निवेदनाची. त्या अनुषंगानं आपण 1 फेब्रुवारीपासून अन्नत्याग आमरण उपोषणाला आझाद मैदानावर अर्थसंकल्पाच्या अधिवेशन काळात बसणार आहोत असं आपण त्यांना निवेदन दिलेलं होतं. परंतु सोशल मीडियामार्फत आपल्याला समजलं की 26 फेब्रुवारी रोजी अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू होणार आहे आणि 1 फेब्रुवारी ते 26 फेब्रुवारी खूप मोठा काळ आहे. त्यामुळं मी परत एकदा त्यांना स्मरणपत्र पर निवेदन देण्यासाठी उद्या दिनांक 31 जानेवारी 2024 रोजी मुंबई येथे जाणार आहे. तरी महाराष्ट्रातील ज्या ज्या कर्मचाऱ्यांना प्रत्येक आगारातील असेल, विभागातील असेल, विभागीय कार्यशाळा असेल, विभागीय कार्यालय असेल, सर्वांनी एक तरी कर्मचारी उद्याच्याला मुंबई या ठिकाणी यावा असे मी या व्हिडिओमार्फत विनंती करतोय. आणि मित्रांनो, तसेच 1 फेब्रुवारीच्या ऐवजी आपण राज्य शासनाला उद्या निवेदनामध्ये शिवजयंतीचे औचित्य साधून दिनांक 19 फेब्रुवारीपासून अन्नत्याग आमरण उपोषणाला बसणार आहोत असं त्या ठिकाणी निवेदनामध्ये आपण म्हटलेलं आहे. आणि माझी समस्त संघटनाविरत ST कर्मचाऱ्यांसह सर्व ST कर्मचाऱ्यांना विनंती आहे की येईल त्या अधिवेशन काळामध्ये आपली करो या मरोची परिस्थिती आहे, परंतु आपल्याला मरायचं नाही तर आपल्याला काहीतरी पदरात पाडून घ्यायचं आहे चांगलं कार्य करून. तर त्यामुळं माझी समस्त ST कर्मचाऱ्यांना विनंती आहे की 15 मार्चला लोकसभा निवडणूक आयोगाची आचारसंहिता लागू होणार आहे. तत्पूर्वी 26 फेब्रुवारी रोजी अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे. त्या अनुषंगानं आपल्याला अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या अगोदर म्हणजेच 19 फेब्रुवारीच्या अगोदर ST कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग भेटावा, मिळावा, प्रलंबित मागण्याची पूर्तता व्हावी, शिस्त आवेदन पद्धतीतील जाचक अटी रद्द व्हावेत, यासाठी परत एकदा उद्याच्याला 31 जानेवारीला त्या ठिकाणी जाऊन मंत्रालयात VCMD कार्यालयात जाऊन आणि विविध कार्यालयामध्ये जाऊन म्हणजे त्या त्या डिपार्टमेंटच्या त्या ठिकाणी जाऊन आपल्याला परत एकदा त्यांना स्मरणपत्र निवेदन द्यायचं आहे. तरी मुंबई विभाग असेल, पालघर विभाग असेल, पुणे डिव्हिजन असेल, परत ठाणे विभाग असेल आणि त्या मुंबई परिसरातील आसपासचे 50 किलोमीटरचे जे आगार आहेत, कार्यशाळा विभागीय कार्यालय असतील, या ठिकाणच्या किमान एका कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी निवेदन देण्यासाठी पोहोचायचं आहे.
का तर काळ खूप कमी राहिलेला आहे. लोकसभा निवडणुकी आचारसंहिता लागण्या अगोदर आपल्या पदरामध्ये काहीतरी आपल्याला म्हणजे सातवा वेतन आयोग, एसटीचं खाजगीकरण थांबलं पाहिजे आणि शिस्त आवेदन जाचक अटी रद्द झाल्या पाहिजेत आणि प्रलंबित 16 मागण्या मान्य झाल्या पाहिजेत. यासाठी आपल्याला परत एकदा उद्याच्याला स्मरणपत्र पण निवेदन देण्यासाठी जायचं आहे. तर मी हात जोडून महाराष्ट्रातील तमाम एसटी कर्मचाऱ्यांना विनंती करतोय की मित्रांनो, काळ खूप कमी आहे, वेळ खूप कमी आहे, रात्र वैऱ्याची आहे. तर आपल्याला आपला भविष्यकाळ सुजलाम सुफलाम करण्यासाठी तुम्ही सहकार्य करण्याची गरज आहे मित्रांनो. बस आजच्या या व्हिडिओमार्फत मी एवढंच आपल्याला सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.